साहेबांना वॉर्निंग करते. बबलू देशमुख बाहेर या, साहेब तुमचं म्हणणं ऐकण्यासाठी तिथं आलेले आहेत. प्रशासनाकडं
माझं म्हणणं एक कालच्या रात्री 100 पोलीस आरोपीला राखत होते. एक महिला गेली तर एक बी कर्मचारी मध्ये उतरला नाही. आणि रात्री 100 पोलीस आरोपीसाठी सुरक्षेसाठी 100 पोलीस होते. मग आमच्या एक तरी आहे पाहिजे ना. हा? एक तरी उतरला का? महिला चक्कर येऊन पडली कमीत कमी एक तरी.
आता थोडं शांत बस, थोडं शांत राहा.
बाहेर काढा, बाहेर
एकच म्हणणं साहेब, 23 दिवस झाले
गावातील वडीलधारी मंडळी तुम्हाला सांगतायत, वडीलधारी चला बाहेर या.
अद्यापर्यंत 3 आरोपी अटक झाले नाही. महाजन साहेब जे होते PI, त्यांनी जर वेळीच जर त्या गोष्टी केल्या असत्या तर आमचा माणूस मेला नसता. त्यांचं काय झालं आम्हाला कोणी सांगत नाही.
तुमचं म्हणणं
ठीक आहे, तुमचा तपास गोपनीय आहे, गोपनीय आहे, पण तपासातल्या काहीतरी गोष्टी आमच्या म्हणजे आम्हाला कुणाला सांगू नका, पण वैयक्तिक त्या धनंजय देशमुखाला माहित व्हायला काय व्हायला पाहिजे. SIT नेमायची म्हणले त्याचं काहीच झालं नाही.
SIT नेमलेली आहे त्यासाठी मी आता GR दाखल जे काय आहे
थोडं आता बोलायला मध्ये बोल नका म्हणून.
मी सगळं तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतो. SIT नेमलेली आहे शासनाने, त्यामध्ये DIG रँकचे ऑफिसर केंद्र आहे तुम्ही तपासाच्या बाबतीत माझ्या ऑफिसला आले होते परवा त्यांच्यासोबत मला हे तपास काय प्रोग्रेस आहे त्यांना सांगितलं त्यांना तुम्ही जाऊन विचारा.
अजून पुन्हा साहेब आमची एक सगळ्यात महत्वाची मागणी, आरोपी आता का अटक होत नाही साहेब?
CID
तुम्हाला नाही साहेब बोललो, पण मी ह्यांना बोललो होतो पांडकर साहेब. साहेब काय म्हणले, तपास आता आमच्याकडे नाही, सगळा CID. त्याच्यामुळे आता आम्ही कोणाला बोलायला पाहिजे सांगा साहेब.
तपास CID कडे आहे, तो वाद शासनाने दिलेला आहे. पण आरोपीच्या बाबतीत दोन्ही टीमने काम केलं आणि लवकरात लवकर टीम बनलेल्या
सर, 2 दिवसात आमच्या गावात चौकी, पोलीस चौकी उभा करा. हो, आमच्या गावात पोलीस प्रोटेक्शन आम्हाला पाहिजे गावात.
साहेब तुम्ही जॉईन झाला, तुम्ही काय म्हणला साहेब, आम्ही नवीन आलोय, मला वेळ द्या, 8 दिवस झाले तुम्हाला, आम्ही काय बोललो, तुम्ही म्हणला त्या पद्धतीनेच आम्ही काम केलं, आम्ही सहन किती दिवस बसायला पाहिजे. तर एक गोष्ट आहे साहेब, वाल्मिक कराड अटक होणार आहे, त्याच्यासाठी परळीहून 100 गाडी पुण्याला जाते, एवढी माहिती त्या लोकांना.
आणि CID ला पोलिसांना वेळ लागत नाही.
व्हिडिओ येतो, सगळ्या गोष्टी त्यांना म्हणजे जनरल लोकांना ज्या गोष्टी माहित आहेत त्या पोलीस प्रशासनाला माहित नाहीत. मग आता हे बाकीचे आरोपी माहित नाही कशावर
बाकीचे आरोपी
नाही साहेब, आमची हात जोडून विनंती गाव करायची, आम्हाला तारीख सांगा, त्या तारखेपर्यंत आम्ही तुम्हाला शब्द बोलत नाही. त्याच्यानंतर मग डायरेक्ट तुम्ही काय करा, जे तुमचे गनवाले लोक आहेत आणा.
आम्हाला गोळ्या घाला, सगळ्या गावकऱ्यांना गोळ्या घाला तुम्ही.
आमच्या आता कटाळा गेला. विचार करा साहेब, आम्हीच नाही, आम्हाला बाया शिवाय बाहेर निघालो. तुम्ही आलात म्हणून आम्ही बाहेर आलो नाही, आमच्या आजोबा बाया आम्हाला शिवाय
समजू शकतो, एकदा सगळ्यांना बाहेर यावं, मी चर्चा करतो.
चर्चा करणाऱ्याची मेन आहे, बाकीचे चर्चा काय नाही. ते हे निघाले की बाकी.
त्याच्या बाबतीत त्यांनी मला निवेदन सुद्धा दिलेलं आहे. त्यामध्ये त्यांच्या मेन आहे की आरोपीला लवकरात लवकर त्या अटक झाली पाहिजे आणि जो तपास आहे तो तपास डीपली चांगल्या प्रकारे तपास असला पाहिजे. आरोपीचा इन्व्हॉल्वमेंट कुठे कुठे आहे त्याच्या बाबतीत तपास झाला पाहिजे. डिटेलमध्ये चर्चा झाली, महिला मंडळीशी सोबत पण चर्चा केलेली आहे, पुरुष मंडळीसोबत चर्चा केलेली आहे आणि नक्की आपला बीड पोलीसतर्फे आमच्या जो एफर्ट्स आहे ते पूर्णपणे 100% एफर्ट चालू आहे. त्याच्यामध्ये जो बाकी उरलेले 3 आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर अटक होईल आणि त्याच्यामध्ये आपला जो तपास आहे ते आपण प्रामाणिकपणे करू.
सर, 10 दिवसाचं आपण सांगितलं होतं, 10 दिवसामध्ये.
10 दिवस लोकांनी आम्हाला सांगितलेलं आहे, तो आपण प्रयत्न केले तर असं पण होऊ शकतं की 10च्या आत पण येऊ शकतं. आपला जो एफर्ट आहे 100% चालू आहे. माझी पूर्ण टीम हा गुन्ह्याच्या पाठीमागचे जे उरलेले आरोपी आहेत त्यांना अटक करण्यासाठी माझी पूर्ण टीम चालू आहे.
प्रोटेस्टर्सचं या सगळ्या प्रकरणात असं म्हणणं होतं की 302 मध्ये आयपीसी मध्ये या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे.
देखो, सध्या तपास सीआयडीकडे आहे. त्यामध्ये तपासमध्ये कोणतं सेक्शन कुठे आहे, कोणता तपास, त्याच्या बाबतीत मला सांगणं योग्य होणार नाही. पण आमचा जो आहे मेन टार्गेट बीड पोलीसचा आहे, बाकीचे उरलेले 3 आरोपी अटक.
पोलीस संरक्षण मागितलं होतं देशमुख कुटुंबियांनी, त्यांना कधी मिळणार आहे आणि काय?
नाही, आपण प्रोटेक्शन ऑलरेडी दिलेलं आहे त्यांना. आता गावच्या लेवलवर RCP तिथे आहे 24/7 आणि त्यांना व्यक्तिगत प्रोटेक्शन पण दिलेलं आहे.
SIT नेमण्याची मागणी जी आहे,
SITच्या सुद्धा शासनाने GR काढलेला आहे. ते बसवराज तेली सर आहे, ते IPS officer आहे DIG रँकचे, त्यांना SITचे प्रमुख शासनाने GR काढून केले.
सर, न्यायालय परिसरामध्ये रात्री गोंधळ घातलेला आहे काही लोकांनी, त्यांच्यावर काय कारवाई?
न्यायालय परिसरामध्ये काल सुरक्षाच्या दृष्टिकोनातून आपण खूप मोठा बंदोबस्त लावला होता, जेणेकरून कुठल्याही प्रकारच्या लॉ अँड ऑर्डर इथे होऊ नये. तो आपला पोलिसांचा भाग आहे आणि आपल्या पोलिसांनी चांगलं काम करून पूर्ण न्यायालयांची प्रोसिजर चांगल्या प्रकारे.
सर, हिंदी में सवाल, मराठी, हाँ, हिंदी में एक सवाल है कि प्रोटेस्टर्स का एग्जैक्टली क्या कहना था और अभी जो उनकी डिमांड है वो क्या पुलिस प्रशासन पूरा कर?
प्रोटेस्टर्स का बेसिकली जो अभी प्रोटेस्टर्स का ये कहना था कि इसमें इन्वेस्टिगेशन में <clears throat> जो बचे हुए आरोपी हैं वो जल्दी से जल्दी अरेस्ट हो जाए. उसके बाद आरोपियों का 302 बेसिकली मर्डर में कितना इन्वॉल्वमेंट है उनको इधर से उधर केस में ट्रांसफ़र किया जाए. तो इसके लिए हमने उनको क्लैरिफाई किया कि जो इन्वेस्टिगेशन है, जो मर्डर में क्या होना है वो सब इन्वेस्टिगेशन अभी CID K pass है. बीड पुलिस की तरफ से जो बचे हुए 3 आरोपी हैं जिसको हमें अरेस्ट करना है, उसके लिए हमारा पूरा 100% काम चालू है और इसमें आपको हमारा रिजल्ट जल्दी दिखेगा.